Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
प्राथमिक आरोग्य केंद्र चिंचपाडा येथे जागतिक सिकलसेल दिवस साजरा. एकशे पंचवीस विद्यार्थ्यांची करण्यात आली सिकलसेलची तपासणी. जिल्हा अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी व जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अविनाश मावची यांच्या संयुक्त सहकार्याने प्राथमिक आरोग्य केंद्र चिंचपाडा या ठिकाणी जागतिक सिकलसेल दिवस साजरा करण्यात आला. या निमित्ताने चिंचपाडा येथील वनवासी विद्यालय व एस सी चव्हाण कनिष्ठ महाविद्यालयात विद्यार्थ्यांची सिकलसेल तपासणीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर करण पाटील यांच्याकडून सिकलसेल बद्दल माहिती देण्यात आली. शाळेतील माहिती देणाऱ्या विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर सिकलसेल या आजाराबद्दल तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अविनाश मावची यांचे मौलिक व सविस्तर असे मार्गदर्शन लाभले. तसेच या आजाराबद्दल जनजागृती करण्यात आली. त्यासोबतच एकूण एकशे पंचवीस विद्यार्थ्यांची तपासणी करण्यात आली. यावेळी चिंचपाडा प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर करण पाटील सोबत दिनेश वानखेडे, विनोद देवरे, आरोग्य सेवक, प्रयोगशाळा तज्ज्ञ, आरोग्य सेविका व सर्व आरोग्य कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमात शाळा व महाविद्यालयाचे शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्या व्यक्तीला सिकल सेल आहे त्या व्यक्तीची लाल पेशी ही सी आकाराची असते आणि जो नॉर्मल व्यक्ती आहे त्याची जी लाल पेशी आहे ती अंडाकृती आकाराची आहे. आता ही आजारी व्यक्तीची पेशी जी आहे ती सी आकाराची आहे, त्यामुळे तिची आणि आपल्या शरीराला ऑक्सिजन कोण देतं? आपल्या पूर्ण शरीराला ऑक्सिजन पुरवण्याचं काम जे का शरीरामध्ये चालतं ते लाल पेशी करते. म्हणून आपल्या मस्तिष्कापासून तर नखापर्यंत हे सर्व ऑक्सिजन पुरवण्यासाठी लाल पेशी काम करते. तीच जर आजारी असेल अशा सिकल सेल व्यक्तीमध्ये ती सी आकाराची पेशी जी आहे ती आजारी असल्या कारणाने, सी आकाराची असल्या कारणाने ती पूर्ण क्षमतेने काम करू शकत नाही. दुसरी बाधित आहे त्याला त्रास होतो. सिकल सेलमध्ये प्रकार आहेत, दोन प्रकार, सिकल सेल डिसीज आणि सिकल सेल कॅरियर. जी वाहक व्यक्ती आहे त्याला पिवळं कार्ड आम्ही देतो, त्याला कॅरियर म्हणतो, आणि जी बाधित व्यक्ती आहे, जी पीडित आहे, डिसीज आहे, त्याला आम्ही लाल कार्ड देतो. लाल कार्ड देणारी व्यक्तीला खूप काळजी घ्यावी लागते. पिवळं कार्ड असेल तो नॉर्मल लाईफ आपल्यासारखं जगतो, परंतु कधीतरी भविष्यामध्ये त्याला काहीतरी अडचण येऊ शकते. अदरवाईज नाईन्टी नाईन पर्सेंट त्याला काहीच त्रास होत नाही. आणि जे नॉर्मल आहे त्यांना आम्ही व्हाईट कार्ड देतो. जे लाल कार्ड आहे त्याची आम्ही विशेष काळजी घेतो. तशा रुग्णांचे आम्ही तपासण्या वारंवार करतो, त्यांच्या रक्ताचे प्रमाण तपासले जातं आणि त्यांच्याकडे रक्तसुद्धा त्याला चढवण्यात येतं. त्याचं रक्त मेंटेन राहावं, त्याचं हिमोग्लोबिन मेंटेन राहावं म्हणून आम्ही फॉलिक ॲसिड देत होतो. हां, आता वेळेनुसार काळानुसार बदल आला आणि नवीन औषधी त्याच्यावरती शोधण्यात आली. हायड्रॉक्सी युरिया नावाची कॅप्सूल आम्ही त्यांना देत असतो. आणली का कोणी आहे? तर ती कॅप्सूल आपल्याला चिंचपाडा मिशनमध्ये भेटेल. हां, आपला आरोग्य दवाखाना पी एच सी आहे, चिंचपाडाला भेटेल. R H Visarwadi, S B H Navapur, civil hospital, गव्हर्नमेंटच्या ज्या संस्था आहेत त्या ठिकाणी मुफ्त भेटते. आणि त्या तुमच्या वजन आणि वयानुसार त्याचा वेट त्याच्याप्रमाणे डिस्ट्रीब्युशन त्याचं केलं जाईल. त्या प्रकारे आपण सिकल सेल डिसीज असलेलं लाल कार्ड असलेल्या व्यक्तीची मार्गदर्शन केलं जाईल. पण आता फक्त आपल्याला सिकल सेल काय आहे त्याच्या तपासण्या करून घ्यायचं आहे, त्याच्यावरती उपचार करून घ्यायचा आहे आणि आपण शासनाच्या सवलती काय आहेत त्या सुद्धा आपण समजून घेतल्या पाहिजे. जर समजा तुम्ही सिकल सेल सर्टिफिकेट ऑनलाईन प्रमाणपत्र जर सबमिट केलं तर शासनाकडनं जे संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत एक हजार रुपये त्यांना दरमहा शासन देत असतं. त्याच्यासाठी त्यांना दारिद्र्य रेषेचा दाखला असेल, प्रमाणपत्र असेल.